सांगलीतून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं रणशिंग फुंकलंय ऑक्टोबर महिन्यामध्ये राज्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागतील असे संकेत फडणवीसांनीच दिले आणि त्यामुळे निवडणुका जिंकण्याच्या दृष्टीनं ताकदीनं कामाला लागा असं आवाहन सुद्धा त्यांनी आपल्या भाजपच्या कार्यकर्त्यांना केले आपली दुसरी परीक्षा ही सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये येणार आहे ज्यावेळी जिल्हा परिषदही होईल महानगरपालिकाही होईल नगरपालिकाही होतील सगळ्या निवडणुका साधारणपणे एक दीड महिन्यात सगळ्या निवडणुका त्या काळामध्ये आटोपतील कदाचित जिल्हा परिषद आणि नगरपालिका एकत्रित होतील किंवा एक पाच सात दिवसाचा त्यांच्यात अंतर असेल आणि त्यानंतर पंधरा दिवसांनी महानगरपालिका होतील महानगरपालिका जिल्हा परिषद आणि नगरपालिका नगरपंचायती याच्या निवडणुकीची तयारी जोरात करायची आहे पूर्ण ताकदीनं आपल्याला लढायचं आहे सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्था या आपल्याला निवडून आणायच्या आहेत कारण सरकार तेव्हाच काम करू शकतं जेव्हा स्थानिक स्वराज्य संस्था ही त्याच्याशी अलाईन असते नाहीतर मग ती अलाईन नसली तर दिलेला पैसा कुठे जातो हे लक्षात येत नाही या स्थानिक स्वराज्य संस्था जिंकल्या पाहिजेत आणि मी तुम्हाला आश्वस्त करतो की तुम्ही स्थानिक स्वराज्य संस्था जिंकलात की त्यानंतर कुठल्याही परिस्थितीत जिथे जिथे तुम्ही जिंकाल त्या त्या ठिकाणी निधीची कुठली कमतरता मी पडू देणार नाही मोठ्या प्रमाणात शासनाकडनं विकास कामं आपण त्या ठिकाणी करू आणि परिवर्तन घडवण्याचं काम आपण करू